महानगरपालिका निवडणुकीत महायुतीचे एकूण 68 उमेदवार बिनविरोध निवडून आले. यामध्ये विशेषतः भाजपचे 44 उमेदवार आहेत तर शिंदेंच्या शिवसेनेचे 22 उमेदवार निवडून आलेले आहेत. दरम्यान ठाण्यात 2 प्रभागांमध्ये भाजप आणि शिंदे सेनेचे उमेदवार बिनविरोध निवडून येणारच होते, मात्र त्याआधीच उद्धव ठाकरेंनी भाजप आणि शिंदे गटाच्या बिनविरोधाचा डाव उधळून लावला. आता ते कसं, नेमकं काय घडतंय याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मात्र त्याआधी एक महत्त्वाची आठवण, तुम्हाला माहितीच असेल की महानगरपालिका निवडणुकांसाठी आम्ही मूड महानगरांचा हा विशेष शो सुरू केला. राज्यातील सर्व महत्त्वाच्या मनपांचा आढावा, राजकीय नेत्यांच्या मुलाखती आणि मतदारांचा मूड काय आहे हे सगळं यातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्यामुळे हे सगळे व्हिडिओज तुम्ही आवर्जून नक्की पहा. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. विषयाला लगेचच सुरुवात करूयात. ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत uddhav thackeray यांच्या शिवसेनेने एक स्मार्ट चाल खेळली आहे. ठाण्याच्या 2 प्रभागांमध्ये ठाकरेंनी भाजप आणि eknath shinde गटाचा बिनविरोध विजयाचा डाव उधळून लावलाय. आता हे प्रभाग आहेत वसंत विहारचा प्रभाग क्रमांक 5 ब आणि वागळे इस्टेटचा प्रभाग क्रमांक 16 ड. या दोन्ही ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या गटाचे अधिकृत उमेदवारांचे अर्ज निवडणूक आयोगाने बाद ठरवले होते, ज्यामुळे विरोधकांना बिनविरोध जिंकण्याची संधी मिळाली होती. पण ठाकरेंनी अपक्ष बंडखोर उमेदवारांना पाठिंबा जाहीर करून विरोधकांचे ते स्वप्न भंग केलंय. ठाण्याच्या प्रभाग क्रमांक 5 ब मध्ये असं घडलंय की ठाकरेंचे उमेदवार जे आहेत दादाभाऊ रेपाळे यांनी अगदी शेवटच्या क्षणी उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि ते not reachable झाले. यामुळे या प्रभागात असलेल्या शिंदे गटाच्या जयश्री डेव्हिड यांचा विजय जवळजवळ सोपा झाला होता. पण ठाकरेंनी या ठिकाणी भाजपमध्ये बंड केलेले नेते जे आता अपक्ष लढवतायत त्या विक्रम चव्हाण यांना पाठिंबा दिला. विशेष म्हणजे चव्हाण यांचा अर्जही बाद करण्याचे प्रयत्न झाले होते, परंतु असं म्हटलं गेलंय की निवडणूक कार्यालयात गोंधळ घालून त्यांचा अर्ज वैध ठरवला गेला. त्यामुळे ठाण्यात आता ठाकरेंचे माजी खासदार राजन विचारे, जिल्हा प्रमुख केदार दिघे आणि स्थानिक पदाधिकारी विक्रम चव्हाणांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले. परिणामी शिंदे गटाच्या जयश्री डेव्हिड ज्यांचा विजय जवळजवळ सोपा झाला होता त्यांच्या विरोधात आता या ठिकाणी काटेकी टक्कर होताना दिसेल. ठाण्यातील दुसऱ्या प्रभागात म्हणजे 16 ड मध्येही असाच काहीसा पॅटर्न झाल्याचं दिसतंय. या ठिकाणी शिंदे गटाच्या माणिक पाटील यांना शिंदे गटाकडून उमेदवारी नाकारण्यात आल्याने त्यांनी बंड करत अपक्ष निवडणूक लढवण्याचं ठरवलं. तसेच या ठिकाणी शिंदेंच्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार मनोज शिंदे आहेत.
त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने शड्डू ठोकलाय. खरं तर या ठिकाणी ठाकरेंच्या उमेदवाराचा अर्ज बाद झाल्याने शिंदे गटाचे मनोज शिंदे यांचा देखील विजय जवळजवळ सोपा झाला होता. मात्र ठाकरेंनी शिंदे गटाचे बंडखोर नेते जे आहेत, जे आता अपक्ष लढतायत, त्या माणिक पाटील यांना पाठिंबा दिला. माणिक पाटील यांच्याबद्दल सांगायचं झालं तर 2017च्या निवडणुकीत पाटील यांनी मनोज शिंदेंच्या भावाचा पराभव केला होता आणि त्यांना स्थानिक पातळीवर मोठा पाठिंबा आहे. त्यामुळे आता या प्रभागात देखील काटेकी टक्कर अपेक्षित आहे, ज्यामुळे ठाण्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. ही अशीच काहीशी रणनीती उद्धव ठाकरेंनी काही दिवसांपूर्वी मुलुंडमध्ये किरीट सोमय्या यांच्या मुलाच्या वॉर्डातही खेळली होती. भाजप नेते किरीट सोमय्या यांचा मुलगा नील सोमय्या हा मुलुंडच्या वॉर्ड क्रमांक 107 मध्ये बिनविरोध निवडून येण्याच्या तयारीत होता. पण ठाकरेंनी या ठिकाणी अपक्ष उमेदवार दिनेश जाधव यांना पाठिंबा देऊन किरीट सोमय्यांच्या मुलासमोर मोठं आव्हान निर्माण केलं. एक लक्षात घ्या, या घडामोडींमुळे ठाणे आणि मुंबईतील महानगरपालिका निवडणुका अधिकच रोचक झाल्या. एकीकडे ठाकरेंची शिवसेना स्वतःच्याच पक्षात बंडखोरी करणाऱ्या नेत्यांची हकालपट्टी करत असलं तरी विरोधकांच्या विरोधात अपक्षांना पाठिंबा देऊन ते विरोधकांसाठी मोठी आव्हानं निर्माण करतात. तुम्हाला ठाकरेंच्या या रणनीतीबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.